हॅलो, नमस्कार सर, मी Uniplant Agri science head ऑफिसवरून बोलते.
हो, बोला मॅडम.
सर, आपण ना युनिटॉक्स आपलं औषध घेतलं होतं अद्रकीसाठी.
हो हो मॅडम.
हो हो सर, तर त्याच्याच बद्दल मला थोडं प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या होत्या सर.
माझं नाव दत्तात्रय भाऊसाहेब वाया, राहणार चिंचखेड, तालुका देवळा, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं. हम्म. अच्छा.
तर मी याच्यावर युट्यूबवर पाहिलं होतं युनिटॉक्स म्हणून.
बरं.
तर तुमच्या युनिटॉक्स आणि मॅट्रिक्स वापरल्यामुळं मला चांगले रिझल्ट आले, म्हणजे 10% सड लागली होती अद्रकीसाठी.
अच्छा अच्छा.
हा, आता तुमच्या औषध वापरल्यानं मला म्हणजे चांगले रिझल्ट भेटले बुवा.
बरं बरं. आणि किती वापरलं होतं, कधी वापरलं होतं, वापरल्यानंतर काय परिणाम दिसले, आधी काय परिणाम होते सर, हे सगळं थोडं सांगा ना सर.
हा, अगोदर म्हणजे अशी सड होती की असं वाटायचं आता प्लॉट थांबतच नाही हा, इतकी भयंकर सड होती.
बरं. हो.
तर मग आम्ही असंच आमच्या इथलचे खाल्लेगावांचे गजानन दंदाले म्हणून त्याच्याकडून ते म्हणे त्याच्या शेतात जाऊन बघितलं पहिलं, त्यांना फरक पडला.
बरं.
मग मी बी ऑर्डर दिली ते तुम्हाला युनिटॉक्स कंपनीला.
अच्छा अच्छा.
तर तुमचे औषध प्रोडक्ट वापरल्यानं आम्हाला चांगला रिझल्ट भेटला, म्हणजे आमचा प्लॉट असं वाटत नव्हता वाचेल म्हणून.
बरं.
हा, तर तुमचे औषध सगळ्यात चांगले आहे, कारण की आता बाकीचे औषध आता सगळे कंपनी वापरले पण मला काही एवढा फरक नाही पडला, पण तुमच्या औषध युनिटॉक्सनं चांगला फरक पडला मॅडम.
हो ना सर, तेच म्हटलं तुमचं त्या दिवशी पण स्वतःहून कॉल आला, मग आता मी कॉल केला, म्हटलं एकदा सरांना विचारू, कारण दंदाले सरांनी जेवढ्या पण शेतकऱ्यांना दिलंय त्यांना चांगलेच रिझल्ट आलेले आहेत.
हा, नाही,
तर म्हटलं शेतकऱ्यांकडून जेव्हा प्रतिक्रिया आपण जाणून घेतो तेव्हा एकदम छान दिलासा मिळतो की आपण जे औषध देतोय त्याचा कुठेतरी एक फायदा होतोय सर असं.
हा, नाही नाही, म्हणजे मला आता म्हणजे 7-8 दिवसात समजा आता फरक म्हणजे काय झालं, म्हणजे माझी अद्रक पूर्ण स्टॉप झाली, नवीन कोंब टिवराला डायरेक्ट नवीन कोंब आली तिथं.
बरं. बरं.
आता पुढं समजा कंपनी समजा आता पुढं औषध भेटतं ना भेटतं, त्याच्यामुळे आज संजय आता पुढचा डोस सोडायचा ते घरी आणून ठेवला मी आता.
बरं.
हा, म्हणजे आता एकरी म्हणजे एक एक लिटर ते 1 लिटर मॅट्रिक्स दोन्ही आणून ठेवले घरी आता.
अच्छा.
हा,
मग काय, आणि बाकी तुम्ही काय म्हणालात तर अजून पण तुमच्या कोणत्या मित्राच्या ह्याच्यात पण चांगला रिझल्ट आलाय ना?
हो, गजानन दंदले त्यांच्या शेतात जाऊन बघितलं पहिलं मी.
बरं.
त्यांच्या त्या शेतात गेल्यानंतर मग त्याचं मला दिसलं की बाबा आपण तर इतका खर्च करू आलो, मग आपल्याला रिझल्ट काय भेटत नाही जसं.
हो.
तर मला त्याच्या पण म्हणजे मी स्वतः मग बोलवलं त्याला, म्हणलं बाबा मला द्या कुठून का होईना, मग त्याने मला बोलून दिलं.
बरोबर.
कंपनी तुम्हाला कॉल केलता मी.
हो हो, आपलं बोलणं झालं होतं ना सर.
हा, फक्त काय करतात, टाकताना कमी टाकलं की नाही मग ते रिझल्ट भेटत नाही.
बरं.
त्याला युनिटॉक्स म्हणजे एक एक लिटरच पाहिजे आणि मॅट्रिक्स त्याला 1 किलो पाहिजे, तेव्हा ते रिझल्ट थांबतात. त्याच्याने तसे रिझल्ट येत नाही, मॅट्रिकचे रिझल्ट येत नाही. आम्ही मॅट्रिक्स सोडलं पहिले, व्हॅलाडा सोडलं, त्याचा काही रिझल्ट आले नाही आम्हाला.
बरोबर.
तर हे सोडल्यानंतर जागी स्टॉप होऊन त्याला डबल नवीन कोमटे आले खालून आता.
हो, आणि आता तर सतत पाऊस चालू आहे तरी पण तुम्हाला त्याचा असर मिळाला बुवा. आता काय काय होतं, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर असेल किंवा मग आपलं फुलांब्री, त्यानंतर देऊळगाव राजा, अशा बऱ्याचशा भागातून शेतकरी स्वतः सर औषध घ्यायला येतात आपल्या नाशिकला.
हा. आता ते पिंगक शकूर सिकंदर नाही वगैरे, त्यांना मी डायरेक्ट एक पेटी बनवायला लावली.
हो बरोबर.
आमचे काका आहे, त्यांना त्यांची अद्रक लागली, त्यांना मी म्हणजे कार 4 लिटर द्यायला लावलं त्याला 2 एकरसाठी.
हो राईट. बरोबर.
हा, त्यांना मग तुम्ही सोडा त्याला.
हो चालतंय ना सर.
हा, त्याला म्हणलं 4 एकर प्लॉट आहे, त्याला म्हणलं तुम्ही 2 लिटर सोडा पहिले, एक एक लिटर सोडा म्हणलं, 2 एकर हे प्लॉट सोडा म्हणले, दोन बाकी बाजू बाकी ठेवा म्हणलं वाटलं सर.
हम्म. बरोबर.
हा, त्यांना बी चांगले रिझल्ट आले. ते म्हणे तर त्यांनी औषध कुठून आणलं म्हणलं बाबा, असाच ठेपा लागला होता म्हणलं बाबा त्याचा.
हो
पण लवकर एकदम कोणी भरोसा ठेवत नाही, पण कसं आता आतापर्यंत आम्ही आता 5-7 वर्ष अद्रक लावतो, पण असे स्टॉप नव्हते होत ना.
हो, म्हणजे 6 वर्षात तुम्हाला पहिल्यांदा चांगला रिझल्ट दिसला आहे बुवा.
हा, अरे माझी मागच्या वर्षी अद्रक पूर्ण सडमुळेच गेली ना.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही हे वापरलं होतं ना? हो हो हो, मागची अद्रक सडीमुळेच काढून टाकली.
हा,
आणि मग पहिल्यांदा वापरलं होतं का आपण युनिटॉक्स?
नाही, पहिलं वापरलंच नव्हतं. मागच्या वर्षी त्यांनी आणलं होतं ना, शेवटच्या टप्प्यात भेटलं होतं त्यांना बी.
हो का? मग आता तुम्ही सुरुवातीपासूनच वापरायला चालू केलं तर?
हा. हा, सुरुवातीपासून नाही, पहिलं याची माहितीच नव्हती आम्हाला. मग जेव्हा मी शेतात गेलो तेव्हा त्याला म्हणलं तुम्ही काय सोडवले बने की आम्ही इतका खर्च करू, आम्हाला तर काही फरक नाही याच्यावर, जसं बाकी औषध सोडून बी.
हम्म. बरोबर.
तर ते म्हणे आम्ही युनिटॉक्स सोडवलं जसं पहिल्यांदा कोणी भरोसा करत नाही लवकर.
नाही बरोबर आहे ना सर. नाही आम्ही पण सांगतो ना शेतकऱ्यांना, तेच सांगतो, तुमचं जरी 20 एकर क्षेत्र असेल, आपल्याला माहिती आहे ना औषधांची खात्री आहे, तुम्ही एका अर्ध्या एकर वरती पहिले वापरून बघा, रिझल्ट बघा, मग तुम्ही बाकी क्षेत्राला घ्या.
हा. हा.
आणि आपण कसं आता बाकीच्या कंपन्यांचं काही कंपॅरिझन नाही करत, पण आपल्याला चांगलंच चांगलं काय देता येईल ना सर, त्याबद्दल आपण मार्गदर्शन करत राहतो बघा शेतकऱ्यांना असं.
हा. हो ना, हो ना, चांगला प्रोडक्ट आणला तुम्ही मस्त आहे शेतकऱ्यासाठी.
हो ना वाया सर, असंच बाकीच्या शेतकऱ्यांना पण मार्गदर्शन करा.
हा.
आपले आले उत्पादक ग्रुपचे 3-3 म्हणजे 1-1 हजारा कॅपॅसिटीमध्ये आपले 3-4 ग्रुप आहेत, त्याच्यावरती पण थोडं शेतकऱ्यांना सांगत चला.
हो, आता जे हा.
म्हणजे काय होतं सर, सडीसाठी सगळ्यात जास्त त्रस्त शेतकरी आहेत, कारण अद्रक हे कसं चांगलं चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे.
हो ना.
एकरी जर तुम्हाला,
नाही, पण सडमुळेच फक्त बुडायला लागला मॅडम फक्त सडमुळे.
मग तेच म्हणते ना, एकरी जर तुम्हाला 10 ते 12 उत्पन्न मिळतंय तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे की त्याची सडीपासून सुटका करणं, बरोबर आहे की नाही?
माझ्या वर्षी मागच्या वर्षी आमचा 1.5 एकराचा प्लॉट होता, फक्त त्यातला फक्त 20 गुंठेच प्लॉट राहिला, पूर्ण प्लॉट बसला होता पूर्ण आमचा.
बाकी हा हो, मग अशा वेळेस काय करणार आहे आपण सांगा बरं?
तेच मग इतका खर्च मागच्या वर्षी भयानक खर्च केला आम्ही आता.
बरोबर आहे.
या वर्षी बी तसा खर्च होता, पण आता लवकर भेटलं म्हणून लवकर जमलं आमचं काम, नाही तर मग मागच्या वर्षी.
जमलं म्हणजे खर्च वाचला, अद्रकीची सड वाचली, वेळ वाचला, सगळंच झालं ना आपलं, बरोबर आहे की नाही?
हा. हा.
आणि असं प्रतिक्रिया ऐकले ना सर, खूपच चांगलं वाटतं बघा. म्हणजे त्या दिवशी दिवसभर आपल्याला म्हणजे एक सकारात्मक ऊर्जा राहते की आता शेतकऱ्यांना अजून खात्रीशीर आपण सांगू शकतो.
नाही नाही, शेतकऱ्या कसं मॅडम, आता ज्या गोष्टीचा फरक पडल्यानंतर फरक सांगायचाच ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
ऐक ना, ज्या गोष्टी समजा आपल्याला अनुभव फरक पडला त्या गोष्टीचा आपल्याला चांगलं म्हणाल काही अडचण नाही, बरोबर आहे की नाही?
मग आता तुम्हाला रिझल्ट आला म्हणून तुम्ही स्वतःहून मला त्याच्या गोष्टीचं बरोबर.
हा, स्वतःहून कॉल केला मी तुम्हाला.
आणि जर तुम्हाला थोडंफार वाटलं असतं मग.
रिझल्ट नसता आणला, कारण की आता तुमच्या कंपनी एवढं 2200 रुपये लिटरचं औषध घ्यायचं तर मग आता शेवटी माणसाला आता एक माणूस एक खर्च करायला भेटन, बाकी जेवढे एकदम पैसे घालायचे.
हा, बरोबर आहे. हो हो. आणि महत्वाचं तेच आहे सर, तुम्हाला रिझल्ट काढून देणं. भलेही तुमचं उद्या चालून तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्ही आम्हाला कॉल करणारच आहात, आम्ही तुम्हाला कॉल करणारच आहोत, असं ते खूप महत्वाचं आहे.
हा,
म्हणून आम्ही काय सांगतो, पहिले तुम्ही पाहिजे थोड्या क्षेत्राला वापरून बघा असं.
नाही नाही मॅडम, पाहिलं काय केलं आम्ही, पहिलं डायरेक्टच वापरलं म्हणलं जे होईन ते होईन बुवा. आता एरी प्लॉट लागून राहिला तिरे लागून राहिला,
हो बरोबर.
तर वापरूनच बघितलं तर सध्या स्टॉप होऊन गेलं पूर्ण आमचं क्षेत्र.
चालतंय. मला आता सध्याचे फोटो पाठवा सर, आणि आपल्या ग्रुपवर पण थोड्या प्रतिक्रिया टाका आपल्या. हा, ओके, चालेल सर, धन्यवाद.
चालेल मॅडम, काय अडचण.